आपल्या सर्वांचं शिवशाही न्यूजमध्ये स्वागत आहे. आज आपण अ, शिंदे एकनाथभाई शिंदे यांच्या शिवसेनेचे अनेक अ, मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत. अनेक उमेदवार त्यांनी शिरूर नगरपालिकेसाठी उभे केलेले आहेत आणि त्याच अनुषंगाने युवा सेनेचे जिल्हा अध्यक्ष या ठिकाणी बापूसाहेब शिंदे या ठिकाणी आवर्जून प्रचारार्थ उपस्थित राहिले आहेत. त्यांच्याकडूनच समजून घेणार आहोत का नगरपालिकेची त्यांची पुढली रणनीती काय असेल.
आज या ठिकाणी शिरूरमध्ये आज निवडणूक लागलेली आहे. या ठिकाणी कधी म्हणजे आजपर्यंत शिवसेनेच्या चिन्हावरती कधी इलेक्शन झालेले नाही, पण आज ही आज आपण पाहत असताना चार पक्ष वेगवेगळ्या चिन्हावरती लढत आहेत आणि शिंदे साहेबांच्या माध्यमातून नगरविकास खातं हे शिंदे साहेबांका असल्या कारणानं पाण्याची योजनेसाठी बहात्तर कोटी या ठिकाणी साहेबांनी प्रथमच म्हणजे असा नगरविकासच्या खात्यातून प्रथमच या शिरूर अ, शहरासाठी बहात्तर कोटीची योजना या ठिकाणी मंजूर झाली आणि त्याचं काम पण चालू झालेलं आहे. भविष्यात आज पण या टा आपल्याला रोहिणीताई बनकर ह्या आज नगराध्यक्षासाठी उमेदवार आम्हाला या ठिकाणी अतिशय सक्षम आणि अनुभवी उमेदवार म्हणून आज मिळाले आहेत. त्याचप्रमाणे नगरसेवकासाठी देखील चांगले उमेदवार या ठिकाणी आज आमच्याबरोबर आलेले आहेत. भविष्यात देखील शिंदे साहेबांच्या माध्यमातून शंभर टक्के विकास हाच मुद्दा आम्ही घेऊन पुढे जाणार आहे आणि ही निवडणूक म्हणजे शिरूरच्या प्रतिष्ठेची या ठिकाणी शंभर टक्के म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
नगर विकास खाते सुद्धा अ, एकनाथ शिंदे साहेबांकडे आहे.
बरं.
तर त्याचा काय तुम्हाला फायदा होईल का येणाऱ्या काळामध्ये?
शंभर टक्के प्रत्येक वार्डात म्हणजे आता जरी भविष्यात कामं झाली असतील पण याच्यापेक्षाही चांगली कामं शिंदे साहेबांच्या माध्यमातून आमच्या न- नगराध्यक्ष असतील किंवा न आता नगरसेवक होतील त्यांच्या माध्यमातून शंभर टक्के चांगल्या प्रकारे कामं होतील.
नमस्कार, मी सौ रोहिणी किरण बनकर, आ, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांची अधिकृत नगराध्यक्षपदाची उमेदवार, त्यांचं धनुष्यबाण हे चिन्ह घेऊन मी आज या मैदानात उतरत आहे.
ताई, नेमकं आता तुम्हाला या नगरपालिकेच्या व्यवस्थापनाबद्दल, कामकाजाबद्दल खूप काही माहिती आहे की या पक्षाने जो तुमच्यावर विश्वास टाकलेला आहे याला कशा पद्धतीने सामोरं जाणार आहात तुम्ही?
शंभर टक्के मी त्याला सामोरं जाणार, कारण मी अ, सन्माननीय प्रकाशभाऊ धाडीवाल यांच्या नेतृत्वाखाली दोन हजार सतरा ते दोन हजार पा बावीस या काळामध्ये मी नगरसेवक या पदावर होते. त्यांच्या काळामध्ये त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही खूप चांगल्या प्रकारचे कामं केली. पण अ, कामाचा विषय असा असतो की नगरपालिका हे एक सामाजिक क्षेत्र आहे आणि सामाजिक विभाग आहे. त्याच्यामध्ये सतत येणाऱ्या समस्या, आरोग्याच्या समस्या असतील, स्वच्छतेच्या असतील, स्ट्रीट लाईट असेल, पाणी असेल, रस्ते असतील, ह्या समस्या सतत येत राहतात. म्हणजे कायम ते रोटेशन चालू असतं. मग त्या पद्धतीनं आपल्याला काम करावं लागेल. आणि जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी मला जी उमेदवारी दिली, अचानक अगदी पाच मिनिटात हा आमचा निर्णय झाला, त्यांनी मला उमेदवारी दिली आणि त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला. खरं तर मी ह्या शिवसेनेमध्ये मी पहिल्यांदा पाय ठेवलाय. एक सर्वसामान्यांचा चेहरा म्हणून समोरचे उमेदवार बघून थोडंसं मला घाबरल्यासारखं वाटलं की आपली पात्रता आहे का ह्यांच्यासोबत लढण्याची. पण मला अभिमानानं असं सांगावंसं वाटेल की आपल्याकडे संविधान आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो लोकशाहीचा आपल्याला जे संविधान हे दिलेलं आहे त्याची मला भीती नाहीये. आणि शंभर टक्के लोक काय करतील, लोकशाहीचा जागर करतील. पैसा, आर्थिक बळ न बघता एक उत्तम नेतृत्व आपल्या शिरूर शहराला कसे मिळेल आणि उपमुख्यमंत्री हे नगर विकास खातं त्यांच्याकडे असल्यामुळे यापूर्वी मी पदावर असतानाही बहात्तर कोटी आपली चिंचणीवरून जी शिरूर शहरापर्यंत जी पाण्याची योजना येत आहे त्यासाठी बहात्तर कोटीचा निधी मंजूर केलेला आहे. त्यानंतर मोदी साहेबांचा ज्या दिवशी वाढदिवस होता त्या दिवशी त्यांनी नमो उद्यानाची घोषणा केली. विठ्ठलनगरमध्ये आपण एक सामाजिक उपक्रमामधून एक ओपन स्पेसमध्ये ध्यान मंदिर उभा केलेलं आहे. तर त्या ध्यान मंदिरामध्ये एक कोटीचं उद्यान आपण त्या ठिकाणी उभा करत आहोत आणि तो प्रस्ताव आपला अगदी मंजुरीला मंजूर झाला असं म्हटलं तरी चालेल. त्यानंतर इथं बाबासाहेब आंबेडकर उद्यानामध्ये पण साहेबांनी पाच कोटीचा निधी दिला आहे. म्हणजे मी ह्या गोष्टी का सांगते की जेणेकरून या पुढच्या काळात जो काही निधी लागेल, जो शहराचा काही विकास करायचा असेल तो नगर विकास खातच साहेबांकडे आहे. त्यामुळे शिरूरचा विकास करण्यासाठी आम्हाला कुठल्या गोष्टीची कमतरता भासणार नाही आणि या शिरूरकरांना कुठल्याही सेवा देण्यात मी कुठेही कमी पडणार नाही, ही साहेबांच्या वतीनं मी सर्व शिरूरकरांना ग्वाही देते.
नमस्कार, मी सुवर्णा भगवान मालवे, वार्ड क्रमांक चार अ मधून अ, महिला उमेदवार म्हणून, नगरसेवक महिला उमेदवार म्हणून उभी राहिलेली आहे, निवडणूक लढवते. माझं चिन्ह धनुष्यबाण आहे.
विशाल जोगदंड, प्रभाग क्रमांक नऊ मधून उमेदवार आहे. माझं चिन्ह धनुष्यबाण आहे.
साकोरे, वार्ड प्रभाग क्रमांक सात ब मधून सर्वसाधारण महिलेतून मी धनुष्यबाण या चिन्हावर या ठिकाणी उभी आहे.
अल्ताफ काझी, प्रभाग क्रमांक दहा ब मधून धनुष्यबाण हा माझा चिन्ह आहे.
एकनाथभाई शिंदे यांच्या शिवसेनेच्या प्रचाराचा नारळ आज शिरूर नगरपालिकेच्या अनुषंगाने अ, सुरुवात झालेली आहे आणि या ठिकाणी अनेक नेते मातब्बर आलेले आहेत आणि त्यांनी त्यांच्या विकास कामाचा अजेंडा जनतेसमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्या अनुषंगाने काही उमेदवारांनी आपला परिचय दिलेला आहे आणि नगर अध्यक्षा या पदाच्या ज्या उमेदवार आहेत रोहिणी बनकर यांनी सडे सडेतोडपणे आमचा नेता ग्रामविकास मंत्री आहे आणि त्या माध्यमामधून की नगर विकास मंत्री आहे, या माध्यमातून जेवढा निधी शिरूर शहरासाठी लागेल ते मिळवून देण्याचा त्यांनी आपल्याला ह्या शहरासाठी आश्वासन दिलेलं आहे. कॅमेरामन तन्वीर शहासह मी फैजल पठाण, शिरूर.
कुणाची? शिवसेनेची. मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांचा जय हो. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
जय हो.
महात्मा ज्योतिबा फुलेंचा, लोकशाही अण्णाभाऊ साठेंचा.
जय हो. जय हो.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.